ब्लॉग्स मी बाहेर येऊन घराचं चालू करते. नवीन ब्लॉग्समध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असंच पूर्ण ब्लॉग्स बघा, आवडला तर कमेंट नक्की करा. तर आज ना अचानक आम्ही गावी चाललेलो आहे. तर श्री माझ्या पुढे चालते. श्रीचे पप्पा आले तर अचानकच चाललो का चाललं, तर कंटिन्यू ब्लॉग्स बघा, तुम्हाला नक्की कळेल. आणि श्रीचे पप्पा कुलूप लावतात वरती. लवकर चला, बस आहे आता 5 वाजता. मला पण माहीत नव्हतं, अचानक ठरलंय. तर म्हणलं चला साधं सिंपल. आणि भरपूर दिवस झाले मी कधी ड्रेस घालून गावाला गेले नाही, आता लई दिवसात चालले. बघू रिॲक्शन सगळ्यांचे. श्रीनी मी मॅचिंग केली. श्री हाय कर का. हे बघा श्रीची माझी मॅचिंग झाली. चपाती घेऊन चालली होती कुकुला जारायला. कुकुला चल.
कशी करते बघ की. कुठं चाललो का आपण?
रिक्षा भेटेल का? चला मग आम्ही रिक्षा बघतो तिथून इथून मग त्या ट्रॅव्हल्स पर्यंत रिक्षा आहे का तर एक तास सांगा ना तुला.
माळवाडी ना?
किती घेऊन आला रुमाल? किती चालू करीन नाही करते करते. थांब. चालू
नाही ना.
बाबा आहे.
हा.
काय करते?
नाही, अवघडच आहे नाही तर, आहे का? हा, आता कुत्रा आल्यावर काय करणार आहे हो तिथे, नाही का?
बस स्टॉपवर तर आलो होतं, आता बस कधी येते बघू, वाट बघतो तर. आणि हे बघा, हे कुठंच गप बसत नाही. पार्सल सोडायचं नाही, बस गाड्या येत्या तिथं.
नो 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 नो, बस गाडी येते बघ, गाडी बघ कशा येतात गाड्या.
इथे येऊन थांबलो होतं. आमची बस आली, चला आता जातो आतमध्ये. हा बघा रेनबो, इंद्रधनुष्य हा ना, हा ना सांगा, इंद्रधनुष्यच म्हणतात ना. पाऊस चालू आहे, पाऊस. बाबा आणि शिडी. हे बघा बघा, पाऊस येतोय आतमध्ये, खिडकी बंद कर. उन्हात पाऊस चालू आहे.
हो ना.
कोल्ह्याचं लग्न लागलं.
काय असं?
कोल्ह्याचं तुम्हाला माहित नाही का?
इकडे बघ.
पाऊस आला की आपल्या इकडे तसंच म्हणतात.
हम्म.
उन्हात पाऊस आला की म्हणतात कोल्ह्याचं लग्न. ए रेम्बो, किती किती रेम्बो जवळ आहे का?
हो, लय जोरात पाऊस चालू आहे.
भयान पाऊस चालू आहे ना.
लय लय पाऊस
रेम्बो रेम्बो लयच भारी आहे. आम्ही करमाळ्यामध्ये पोहोचलो जस्ट आता. आणि श्री आमची बाबा
शिवाय नाक्यापाशी उतरलं तरी चालेल.
झोपायचं? काका घ्यायला आले, उठा.
काका.
ए रुके.
करमाळ्यामध्ये स्टँडच्या बाहेर उतरलो आम्ही. आता भाऊजीला शोधतो, भाऊजी कुठे थांबलेत बघू. दोघं पण घ्यायला आलेत आम्हाला. कुठे गेले? चला मग आम्ही घराकडे निघालो. आम्ही गाडी घेतली आणि भाऊजी ती दुसऱ्या गाडीवर लागले. तर आम्ही चाललो. कुठे आहेत आपण श्री? कम्माला म्हणू का? कम्माला. चला मग.
काका आहे ना? हा हा काका.
आले.
काय ग आजी, काय करते?
ओगे कोण आहे ती? ए आजी गेली तिकडं बाई.
आजी.
येते आजी, थांब.
चल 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 चल.
ओगे त्यांच्या.
तुला लगेच.
ह काय, ह काय, काय म्हणते? ह का काय म्हणते? ह का, ह का? ए आपा कुठे गेला ग? कुठे गेला आपा?
आपा.
कुठे गेला?
आपा.
कुठे गेला आप्पा आपला?
भुरगे.
आणि काका कुठे?
काका.
कुठे आहे काका? अयो काका.
श्री.
काका पण तुझ्या बरोबर होता.
आजी.
काय मार नाही ग दादाला. अयो.
आजीची माया कर, आजीची माया कर, आजीची माया कर श्री.
आजी माहिती घे आजीची.
आजीची माया करते.
आजीची पी घे, चल.
आजीला मिठी मार की. ए काढ गळ्यातलं, गळ्यातलं काढ त्याच्या. अगं बळच हसतू नको.
काय ग, काय ग, काय ग, काय ग? ए बाबा, गाय कशी वरडते? गाय कशी वरडते आपली? कशी?
नाही नाही, त्या कुक्याकडे जायचंय.
ए मग जाऊ दे, वाघे हाणून लावा. हाड, उठ, जा तिकडं जा. नको येऊ इकडं. ये रे वाघे इकडे, चल रे, चल ये इथं. बस खाली, खाली बस. येऊ बाई.
गेला.
गेला. वाघ्या इकडे चल.
चल वाघ्या, वाघ्या चल, वाघ्या चल, वाघ्या, वाघ्या चल.
वाघ्या बी वाघ्या इकडे, वाघ्या इकडे चल. हॅपी बर्थडे करा वाघ्याचा. बर्थडे करा.
वा वाघ, ए वाघ बाई शांत. आव! अंगावर उडी मारतोय.
मम्मीच्या अंगावर कशी उडी मारली? कुत्रा म्हणा आपली.
मग अंगावर उडी मारली.
चल वाघ्या.
थांबा थांबा, त्याला वाघ्याला.
हा? निघालो का वाघ्याला? आणि इकडं, आणि इकडं धरून सागरला बोलव इकडं.
गप्प आहे, काय पण नको करू.
नाही नाही, काकूचा नाही आला.
करू दे ना, तिला एक उड्या मारते यार. बर्थडे करू, हॅपी बर्थडे.
नको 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 श्री, तू नको, तू नको, तू नको.
थांब रे वाघ्याचा बर्थडे करू आपण.
अयो.
थांब रे वाघ्याचा बर्थडे.
गप्प.
अयो कशी ओरडती.
ए, नको.
अगं मामा.
धरा. जेवत होतं ताट.
अगं सासू पडे लाज वाटते का जरा? सासू पंजाबी ड्रेस घालून बसले होय. हा, आता कसं होतंय?
लय विचित्र आहे बाबा.
हा, हे चित्र काय चित्र आहे? हा, कळत नाही का? हा, घरात मोठी माणसं आहे.
त्या
हा, तिचं काय?
त्या बी मोठ्यात ना. गेला 9:30 झाल्या होत्या, तर मग जेवण वगैरे करून सगळी कामं आवरायला 11:30 वाजलेत आता. आणि ही झोपत नाही, घरामध्ये सगळ्या फिरते. आणि हे बघा, पूजेचं सामान ठेवलंय तिकडं सगळं, तिकडं चाललंच तिकडं. हे आमच्या सासूबाईंनी सगळी पूर्ण रूम इथलं सगळं सामान तिकडल्या रूम शिफ्ट केले का तर इथं उद्या पूजा आहे. चला चला मग मी व्हिडिओ आता इथंच एंड करते. Bye, good night. तुमचं असंच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या.